व्हायरल व्हिडिओ, एसटी चालक म्हणजेच एसटी ड्रायव्हर सेवानिवृत्त झाल्यानंतरचा हा भावनिक व्हिडिओ. हा व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर एसटी चालक म्हटलं की जोखमीचे काम आले आणि एसटी चालवणे म्हणजे खूप कठीण आहे आणि परिश्रम हे घ्यावे लागते, कारण की अपघाताचे प्रमाण हे सातत्याने वाढत चाललेले आहे आणि त्यातच म्हणजे सेवानिवृत्तीचा हा एसटी चालकाचा दिवस आहे. हा एसटी ड्रायव्हरचे नाव आहे DR कोळी. हे एसटी चालक जळगाव डेपोला कार्यरत होते, पण त्यांची सेवानिवृत्ती झाल्यानंतरचा हा निरोप समारंभाचा व्हिडिओ डेपोमधील आपणास पाहायला मिळत आहे. कशा प्रकारे हा कंठ दाटून आलेला हा व्हिडिओ आपण बघून सुद्धा भावनिक होऊन जाल. त्यांनी कशा प्रकारे आपल्या गळ्यातील हार एसटीला घातलेला आहे, त्यानंतर दंडवताप्रमाणे नमस्कार एसटीला केलेला आहे, आपण बघू शकता.